जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 7 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. श्लोक क्रमांक 7. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नेत सोशीत जावे, स्वयो सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. देवळाली येथील एक कांचन भाभी, एक अतिशय सात्विक रूप गुण इतकेच नव्हे तर स्वभावाला सुद्धा नावाला शोभणारा, सोन्यासारखा हवा हवासा वाटणारा. परंतु या बाईचा मुलगा आनंद मात्र बरोबर विरुद्ध, अगदी नको नकोसा वाटणारा. एकदा त्या सोसायटीत होळीचा सण सजवला होता. सगळेजण खुशीत असतानाच काय झाले कुणास ठाऊक, परंतु आनंदाने काहीतरी व्रात्यपणा केला आणि भांडणाला सुरुवात झाली. आनंदाचे वय 7 व भांडणारी बाई जवळजवळ 30ची. दोघं एकमेकांना जणू होळीचाच इंगाच शिव्यांचा भडीमार करून दाखवत होती. त्याचा शेवट म्हणजे त्या बाईंनी त्याच्या नावाने बोटे मोडून होळीत पाणी टाकले व त्याच्या आईच्या नावे. हा सर्व प्रकार आम्ही सर्वजण दिडमूळ होऊन गेलो. परंतु कांचन भाभी मात्र शांतपणे सर्व प्रकार तटस्थ नजरेने बघत होत्या. जणू आनंद तिचा कोणी नाही, जणू तिला ऐकूच येत नसावे, इतक्या निर्विकारपणे. दुसऱ्या दिवशी विचारताच उत्तर आले, पहिली गोष्ट माझा मुलगा व्रात्य आहे आणि दुसरे म्हणजे मी मध्ये पडून अधिक शोभा होऊन भडकाही जास्तच उडाला असता. त्यापेक्षा होळीचा सण असला तरी वातावरण व सर्वांचे अंतरंग हे शांतच राखावे हे बरे असते. याचे तात्पर्य असे आहे, आध्यात्मिक विचार जोपासण्यासाठी आजूबाजूचे वातावरण शुद्ध राहणे जरूर असावे. म्हणून विवेकाने स्तुती व निंदा दोन्हीकडे साक्षीभावाने पाहावे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. धन्यवाद.